सर्व शेतकरी मित्रांचे बळीराजा स्पेशलच्या या केशर आंबा लागवड पन्नास एकर या स्पेशल व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, प्रोटॉन पॉवर कंट्रोल प्रायव्हेट लिमिटेडचे मॅनेजिंग डायरेक्टर माननीय श्री रावसाहेब दगडू पवार सर यांच्या मालकीचे मुक्काम पोस्ट वावरत, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर येथे एकशे पंचवीस एकरामध्ये अभिजीत ऍग्रो फार्म आहे. वावरत गावातील बहुतांश भाग डोंगराळ आणि माळरान जमीन, परंतु पवार सरांच्या अभिजीत ॲग्रो फार्ममधील सर्व क्षेत्राचे रूपांतरण त्यांनी हिरव्यागार नंदनवनात केले आहे. यामध्ये प्रामुख्याने पन्नास एकरामधील केशर आंबा बाग लक्ष वेधून घेतल्याशिवाय राहत नाही, कारण चालू वर्षी अभिजीत ॲग्रो फार्ममधून केशर आंब्याची निर्यात थेट इंग्लंडच्या बाजारपेठेमध्ये केलेली आहे. चालू वर्षी केशर आंब्याला चांगले बाजारभाव सुद्धा मिळत आहेत. तर मग मित्रांनो, पवार सरांच्या अभिजीत ॲग्रो फार्ममधील एकशे पंचवीस एकरामधील पिकांचे मॅनेजमेंट कसे चालते आणि पन्नास एकर केशर आंबा मधून सरांना उत्पादन किती कोटी मिळाले यासाठी हा स्पेशल व्हिडिओ संपूर्ण पहा.
मित्रांनो, सबस्क्राईब करा बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनलला आणि शेजारील बेल आयकॉन दाबून नवीन व्हिडिओ सर्वात आधी पहा.
पवार सर नमस्कार.
नमस्कार.
इथे अ, तुमचं एकूण क्षेत्र किती आणि त्याच्यामध्ये पिकांची वर्गवारी कशी केलेली आहे?
या ठिकाणी वावरत म्हणून गाव आहे. या ठिकाणी आपलं एकशे पंचवीस एकर टोटल क्षेत्र आहे, पण एक प्लॉट आपला नव्वद एकराचा आहे, जो आता आपण जिथं उभे आहे तिथून आंब्याची लागवड आहे. तर त्या क्षेत्रामध्ये पन्नास एकर आंबा आहे, बारा एकर संत्रा आहे, पाच सहा एकर आपलं मोसंबी आहे, पाच एकर टँजरीन आहे. अशी या क्षेत्राची वर्गवारी आहे आणि इतर क्षेत्रामध्ये बाकी सीजनल पिकं आम्ही घेतो.
पवार सर, चालू वर्षी आपल्या केशर बागेतील केशर आंबा थेट इंग्लंडच्या बाजारपेठेमध्ये अ, विकला गेला, तर ते कशा पद्धतीने शक्य झालं?
सुरुवातीला आम्ही जो प्लॉट धरला त्यावेळेस आमचं अर्ली सेटिंग झालं होतं. नोव्हेंबरमध्ये जो मोहर आला तो मोहर थोडा टिकला आणि तो आंबा आम्ही व्यवस्थित आणला. तो वीस मार्चला हार्वेस्टिंगला आला. तर वीस मार्चला जनरली केशर आंबा हार्वेस्टिंगला येत नाही, पण आपला आला होता. त्यावेळेस आम्ही एक्सपोर्टरशी कॉन्टॅक्ट केला. एक्सपोर्टर स्वतः बागेत आले होते आणि त्याने इथून पॅक करून घेऊन गेले. आणि तेच त्याच्यानंतर दोन एप्रिलला डायरेक्टली लंडनला गेले. ते आज सुद्धा लंडनमध्येच आहेत. त्यांचं माझं आता पण बोलणं चालू असतं. आता पण आपण त्यांना माल देतो.
आपल्या केशर बागेतील जे आंबे अ, आहेत तर त्याचं विक्री व्यवस्थापन आपण कशा पद्धतीने करत आहोत?
आपण याच्या हार्वेस्टिंगसाठी स्पेशल माणसं मागवलेली आहेत आणि ते मॅच्युअर झालेलाच आंबा फक्त बागेतून कट करून काढतात. ते पण साईज झालेला आणि मॅच्युअर झालेला आणि फ्रेश आंबा असेल तो. आणि त्याच्यानंतर त्याचं सॉर्टिंग केलं जातं आणि ते आपण नंतर पॅकिंग करून मार्केटिंग करतो. आपण हार्वेस्टिंग केल्यानंतर हे आंबे नॅचरल पद्धतीने पिकवतो आणि हे ते बॉक्समध्ये ठेवून ते पाच सहा दिवस लागतात त्याला. त्यावेळेस त्याचा हा कलर येतो.
त्यानंतर आपण एक डझनाचे बॉक्स तयार करून घेतलेले आहेत आपल्या नावाचे, अभिजीत ॲग्रो फार्मचे. आणि हे बॉक्स आपण याच्यात एक डझन सॉर्टिंग करून आंबे भरतो आणि ते पुण्यामध्ये मार्केटिंग करतो. पुण्यामध्ये आपलं वेबसाईट पण आहे आणि डिजिटल मार्केटिंग थ्रू याला चांगला रिस्पॉन्स आहे.
पवार सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमची केशरची लागवड ही पन्नास एकराची आहे, तर ही पन्नास एकराची लागवड एकदम केली होती का टप्प्याटप्प्याने केली होती?
नाही, आपण ती चार टप्प्यामध्ये केली. आपण जो बसलो आहे हा बाग जो आहे दहा एकराचा आहे. याच्यामध्ये पाच वर्षाची झाडं आहेत ती आणि याचा रिस्पॉन्स चांगला दिसला एक वर्षानंतर झाडांचा. त्यानंतर आम्ही एक वर्षानंतर आणखी पंधराशे झाडं लावली, सेकंड टप्पा. नंतर आमचं डाळिंबाचं बाग होती वरती याच्या पलीकडे, आणि ती डाळिंबाचं बरेचशा अडचणी येत होत्या, त्यामुळे ते डाळिंबे आम्ही काढून टाकले. आणि मग तिसरा जो प्लॉट आहे तो मोठा प्लॉट आहे, ते सात हजार झाडं आहेत, तो ते तिसरा टप्पा आहे. तर त्या ठिकाणी आम्हाला ते जमीन कम्प्लिटली लेव्हल करायला लागली, डेव्हलपमेंट करायला लागली आणि ते करून एक वर्ष गेल्यानंतर आम्ही ते सगळं एक वर्षात डेव्हलप केलं आणि मग ती झाडं लावली. त्याच्यानंतर चौथा टप्पा जो आहे तो दोन वर्षाची झाडं आहेत, ती या रस्त्याच्या पलीकडे आहेत, पण एक कंटिन्युअसच प्लॉट आहे. आमच्या प्लॉटमधून रस्ता गेल्यामुळे ते डिवाइड झालं. तर ते सुद्धा आता सहा हजार झाडं तिकडे आहेत, ती पुढच्या वर्षी फळावर येतील. आता या वर्षी आपल्याकडे बारा हजार झाडांवर माल आहे. बागेमध्ये सध्या आमच्या आंब्याची ही क्वालिटी आहे, याच्यापेक्षा सुद्धा मोठी फळं आहेत. त्याला अजून वेळ आहे पंधरा दिवस हार्वेस्टिंगला. त्याच्या साईज साधारणतः आता दोनशे ग्रॅम आहे, पण तो तीनशे ग्रॅम पर्यंत जाणार आहे.
ह्या बागेमध्ये जे उभे आहोत तर ही बाग किती वर्षाची आहे आपली?
हे तीन वर्षाची झाडं आहेत आणि पहिलंच वर्ष आहे याचं फळाचं.
हा, म्हणजे पहिल्याच वर्षी आपण याचं
पहिल्याच वर्षी याला एकदम चांगलं सेटिंग, चांगला साईज वगैरे आलेला आहे.
सुपर, कारण
पाण्याचं मॅनेजमेंट हे फार महत्त्वाचं आहे. खतं आणि पाणी मॅनेजमेंट तर खूपच महत्त्वाचं आहे. पाणी जर कमी पडलं तर झाडांचं फारच प्रॉब्लेम. आता तुम्ही बघू शकाल की हे जागा आता नवती पण फेकलेली आहे, इतकं ऊन आहे सध्या, पण त्याला नवती पण आहे आणि फळं पण आहेत.
बरोबर
न जर पाणी कमी पडलं असतं तर नवती बिलकुल नसते आली आणि पानं पिवळी पडली असती.
बरोबर.
हा फरक पडतो.
तुम्ही राहिला तर पुण्यामध्ये, तुमचा कंपनी तुमची पुण्यामध्ये, व्यवसाय पुण्यामध्ये, आणि नंतर शेतीकडे वळालात. सव्वाशे एकरामध्ये डायरेक्ट पन्नास एकराची अ, केशरबाग लागवड करण्याचा निर्णय घेताना मनामध्ये काही धाकधूक होती का?
हो, शंका असतातच ना. काय होतं, पूर्वी आमचं डाळिंब होतं.
हम्म.
डाळिंबात आम्हाला दोन तीन वर्ष चांगलं झालं, पण पुढे नाही झालं. मग आम्ही डाळिंब काढून टाकले. डाळिंब काढून टाकले, करायचं काय हा प्रश्न होताच. मग आम्ही सर्च केलं, खूप सर्च केलं तर आम्हाला एकच पीक चांगलं वाटतं हे आंब्याचं. संत्रा बघितलं, सगळं बघितलं, पण संत्र्यापेक्षा पण आंबा झाडं पन्नास वर्ष टिकू शकतात आणि आउटपुट डेफिनेट आहे आणि सीझनल पीक आहे, एकच सीझन असतो, त्यामुळे आंब्याची रिस्क घेतली.
बरोबर.
आता म, आंबा हे जे पीक आहे पन्नास वर्ष तर चालतंय, परंतु हे अ, तुमच्या मनातला विषय झाला, त्यावेळी घरच्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या?
घरच्यांच्या प्रतिक्रिया निगेटिव्हच होत्या की हे एवढं तुम्ही शेती करायला त्रास घेताय, शेती करणं म्हणजे फॅक्टरी चालवणं आणि शेती करणं दोन अपोजिट गोष्टी आहेत.
बरोबर.
पण ते माझा इंटरेस्ट म्हणून हे सगळं चालू आहे. घरच्यांचं काय त्याचा इंटरेस्ट फारसा नाही आहे त्याच्यामध्ये.
आणि आज घडीला जर पाहिलं तर आपला केशर आंबा ज्यावेळेस अ, इंग्लंड सारख्या युरोपियन कंट्रीमध्ये एक्सपोर्ट झाला आणि ते अ, घरच्यांना ज्यावेळेस समजलं त्यावेळेस त्यांचा आनंद कसा होता?
आता घरच्याचा इंटरेस्ट वाढला ना आता एक्सपोर्ट झाल्यावर, आता इन्व्हॉल्व झाले आता ते, आता ते एक्सपोर्ट मार्केटिंग करायला लागले, डिजिटल मार्केटिंग करायला लागले.
ओके. ओके.
आता ऑस्ट्रेलियामध्ये आमची मुलगी आहे ती तर तिथं मार्केटिंग करायला बघते. हे सुरू होतं नंतर, पण पहिलं थ्रस्ट जो असतो तो घ्यावा लागतो आपल्याला त्रास.
बरोबर. सुरुवातीचा अ, काळामधला जो विरोध होता तर तो तर शंभर टक्के आता मावळलाय आणि आज शंभर टक्के आपला यशाचा आलेख हा शंभर टक्के वरच जाणार आहे.
हो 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 हा सुरू आहे आता.
अ, पाण्याचं मॅनेजमेंट आपण कशा पद्धतीने केलेलं आहे?
या ठिकाणी आपल्या जवळच मुळा डॅम धरण आहे आणि मुळा डॅम धरण इथून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर आहे. आपल्याला हेड जे आहे ते शंभर मीटर आहे साधारणतः. तर तिथून आपण पाणी उचललेले, पाणी परवानगी आहे आपल्याकडे आणि दोन पाईपलाईनच्या साहाय्याने आपल्या ह्या शेततळ्यामध्ये पाणी येतं. ह्या शेततळ्याची कॅपॅसिटी चार कोटी लिटर आहे. तसंच दुसरं एक शेततळं आहे आपलं खाली त्या बाजूला, त्याची कॅपॅसिटी दीड कोटी लिटर आहे आणि शंभर टक्के ड्रीप केलेलं आहे सगळ्या क्षेत्राला. त्यामुळे पाण्याचं नियोजन ह्या एवढ्या कॅपॅसिटीमध्ये मॅनेज होतं.
म्हणजे म- मुळा डॅमवरनं आपण दोन लिफ्टच्या सहाय्याने पाणी घेतो, नंतर दोन शेततळ्यामध्ये स्टोअर करून नंतर आपल्याला जसं गरजेनुसार पिकांना आपण ड्रीपद्वारे देतोय.
हो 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 इथं कसं होतं की इन्कमिंग पाणी कंटिन्युअस चालूच असतं आणि आउटगोईंगला म्हणजे वापरण्यासाठी जे असतं उपसा जो आहे तिथं इथं दोन मोटर्स आहेत आणि त्या दुसऱ्या क्षेत्रावर दोन मोटर्स आहेत. चार मोटरच्या चार पंपाच्या सहाय्याने आपण हे सगळं क्षेत्र मॅनेज होतं ड्रीप इरिगेशनला.
पवार सर, आमच्या बळीराजा स्पेशलचे जे काही श- शेतकरी मित्र आहेत तर केशर आंबा शेतीविषयी त्यांना तुम्ही अ, काय सल्ला द्याल?
सल्ला असा आहे की प्रत्येक शेतकऱ्यांनी केशर आंबा लावावा असं माझी माझं सांगणं आहे. कारण महाराष्ट्राचं एक्सपोर्ट जे आहे ते फक्त आठ टक्के आहे आणि पाकिस्तानचं एक्सपोर्ट आपल्यापेक्षा जास्त आहे. जगभर आंब्याला जबरदस्त मागणी आहे आणि तिसऱ्या वर्षी आंबा चालू होतो आणि प्रॉफिटेबलच आहे शंभर टक्के, म्हणजे लॉसमध्ये जाण्याचं काहीच कारण नाही. शिवाय पुढच्या पिढीला पण तुम्ही आंबा देणार आहे ते पण लक्षात ठेवतील, आपल्या बापजांनी आपल्यासाठी आंबे लावून ठेवले म्हणून. दोन तीन पिढ्या तर काहीच प्रॉब्लेम नाही. आणि परत रेग्युलर काम म्हणजे प्रिस्क्राईब्ड काम आहे, म्हणजे प्रत्येक वेळेस दोन एकच सीझन असतो, त्याच्यामुळे किती वेळ काम करायचा हा मुद्दा आहे.
वर्षभर त्याचा सिक्वेन्स बसलेला आहे, त्याच्यामुळे फार त्रास नाही आणि शिवाय प्रॉफिट आहे. बाकीच्या सीझनल गोष्टीमध्ये प्रॉफिट नाही आहे.
तुमच्या बागेत पाहिल्यानंतर केशर आंब्याची जर अ, गुणवत्ता पाहिली तर एकदम सुपिरियर क्वालिटी, म्हणजे शंभर टक्के एक्सपोर्ट होणारी साईज तुमच्या बागेमध्ये आहे. अशी दर्जेदार रोपे अ, आपण कुठून खरेदी केली होती?
आपण ही रोपं खूप चांगल्या नर्सरीतून आणलेली आहे आणि त्यांचा खूप चांगला सपोर्ट आहे. विनय वाघदरे म्हणून आहेत, ते माळीनगरला त्यांची नर्सरी आहे, केशर नर्सरी म्हणून, आणि खूपच जेन्युअन नर्सरी आहे असं आमचं मत आहे. कारण आम्ही चारही टप्प्यात त्यांचीच रोपं वापरली आणि आमचा रिझल्ट खूप चांगला आहे आणि त्यांचं मार्गदर्शन पण असतं रेग्युलरली, त्याच्यामुळे मला त्यांच्याबद्दल शुअर खात्री आहे.
पवार सर, सर्व शेतकरी शेती करत असताना पहिला विचार करतात तो म्हणजे उत्पादनाचा. चालू वर्षी आपली पन्नास एकर शेती आहे, तर या पन्नास एकर आंबा शेतीमधून आपल्याला एकूण उत्पादन अ, किती मिळेल?
आमचं पहिलंच वर्ष आहे तशा अर्थाने मोठ्या बागेचं, तर आम्हाला ह्या वर्षी साठ लाख रुपये आमचं उत्पन्न होत आहे आणि झाडं लहान असल्यामुळे उत्पन्न कमी आहे, पण साईज चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे आणि दरवर्षी ती वाढत जाणार आहे. आणि ते उत्पन्न आमचं एक्सपेक्टेशन आहे इथून वीस हजार आमचे प्लॅन्ट्स आहेत पुढच्या या वर्षी धरलेली नाहीत सगळी. वीस हजार प्लॅनमधून आमचं पाच वर्षानंतर पाच करोडच्या आसपास आम्ही उत्पन्न काढणारच.
आधुनिक शेती, शेतीपूरक व्यवसाय, नवीन तंत्रज्ञान, शेतकऱ्यांच्या यशोगाथा, फुलशेती, फळशेती, वनशेती, भाजीपाला पिके, वेलवर्गीय पिके, तरकारी पिके, दूध व्यवसाय, प्रक्रिया उद्योग, खते, औषधे, बी बियाणे, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांचे मार्गदर्शन असे दर्जेदार व माहितीने परिपूर्ण असलेले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या बळीराजा स्पेशल यूट्यूब चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नोटिफिकेशन चालू करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.